Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. आवाहन चांदवड तालुक्याचे तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी केलं आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या तर्फे मराठा आरक्षणाचे आणि समाजाचे शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारनं मागासवर्ग आयोगातर्फे तेवीस जानेवारीपासून सर्वेक्षण करण्याचे ठरवले. सदर सर्वेक्षण तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या दरम्यान करण्यात येत आहे. सर्वेक्षणासाठी तालुक्यातील कामगार आणि कृषी विभागामधील कर्मचारी, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, अंगणवाडी सेविका तसेच इतर विभागाचे कर्मचारी म्हणून नेमण्यात आले आहेत. सदर सर्वेक्षणासाठी आपल्या घरी येऊन मागासवर्ग आयोगानं निश्चित केलेल्या प्रश्नावलीमधील प्रश्न विचारले जाणार आहेत. या प्रश्नांची योग्य आणि अचूक उत्तरं देण्यात यावी, जेणेकरून सदरचा सर्वे पूर्णपणे अचूकरित्या करण्यात येईल आणि वेळेत पूर्ण होण्यास मदत होईल. तरी नागरिकांनी आलेल्या कर्मचाऱ्यांना आपण योग्य ती मदत करावी, असे कळकळीचं आवाहन चांदवड तालुक्याचे तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी केलं आहे.
चांदवड तालुक्यातील सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते आहे येत आहे की महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार मराठा आरक्षणच्या सर्वेचं कामकाज चांदवड तालुक्यात सुरू होत आहे. या कामासाठी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी, कृषी कृषी विभागाचे इतर कर्मचारी, नगरपालिकाशी संबंधित कर्मचारी यांची नेमणूक आणि प्राथमिक शिक्षक यांची नेमणूक प्रगणक म्हणून करण्यात आलेली आहे. सदर प्रगणकांना आपल्या घरी आल्यानंतर त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे सर्व नागरिकांनी द्यावी आणि या प्रशिक्षण कामामध्ये आणि सर्वे यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी मदत करावी, सहकार्य करावं ही प्रशासनामार्फत विनंती. धन्यवाद.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.